नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता 10 10:30 झालेत आणि आज आहे 11 फेब्रुवारी आणि 11 फेब्रुवारीला गेल्या वर्षी आपल्या mahalaxmi देवीच्या मंदिरात देवीचा मुखवटा आणि प्राणप्रतिष्ठान सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा झाला आणि आजही मंदिरात कार्यक्रम आहे. तर आम्ही आता निघतोय आणि मी आता चैत्याच्या घरी आहे, तिकडे ती तयारी करते आणि आता आम्ही निघू थोड्याच वेळात. तर बघू आपल्याला काय काय बघायला मिळतंय. तर चला. तर दरवाजा लॉक वगैरे लावून झालाय आणि हा बघा आरामात झोपलाय, अगदी आराम करते सकाळीच. मस्त ऊन पडलंय, सकाळचं वातावरण एकदम. आणि ही चाली वरती अबोली काय वाव. हां, आता आम्ही पण चाललोय आणि मम्मीने ज्या बाकी सगळेजण गेलेच अगोदरच आणि कारण की हां मम्मीने अगोदरच गेली कारण की जेवण वगैरे सगळं बनवायचं आहे ना, तर म्हणून. तर आता आम्ही निघतोय, मी आणि चैताच आहे फक्त. काय गजरे बिजरे गजरेवाली. तर तुम्ही मागे बघू शकता असे रस्त्यान पूर्ण झेंडे लावलेले आहेत. ते आमदार साहेब येणार आहेत वाटतं. आणि तिकडे पूजा पण चालू झाली, आवाज दिसेल तुम्हाला माहीत नाही. भटजी वगैरे आले. ए कुत्रा येते वाटा पाटणा चैत्या हक्क मेलं. ए जा वाटी
देवळात येतात
नाहीतर हाशील इथंच. तू येणार पाटणा मेलं हा काय. ए जा पाटी. तर आम्ही चालतो दुसऱ्या वाडीत आलेलो होता. या दुसऱ्या वाडीतून पुढं जायचं ते रस्त्यान. बैल बघा, गाई आहेत सगळ्या ह्या. आणि समोरून कोण येतं या? अरे मागं काय आता? हे राजू मागं का, मागं काय येतं? हा काय झाला?
काय झालं?
काय नाही झाला ना. व्हिडिओ काढतोय, येशील आता ब्लॉगमध्ये तू.
हॅलो,
चल आम्ही चाललो मग. भटजी आलात ना? हे काय आवाज येत असेल तुम्हाला पण.
हा हॅलो, शाळेजवळ
लवकर लवकर म्हणता म्हणता उशीरच झाला आम्हाला जायला.
हा शाळेजवळ आहे,
आता कधी बघू भेटेल का.
शाळेजवळ आहे.
पूजा सगळे चालू आहे तिकडं. हा नवीनच झाला आहे हा रस्ता जिथून आम्ही आता चालतोय. देवळाकडे पूर्ण पुढंपर्यंत गेलाय. हे बाबा याच्यातून ना त्या दिवशी तर चलूची मानती नव्हती पावसातून, सप्त्यातनं वगैरे, आणि इतकं किती छान केले आता मस्त पूर्ण त्या गेटपर्यंत, ह्याच्या मंदिराच्या गेटपर्यंत इतकं छान केलं आहे. इकडे ही बाग पण किती मस्त करून ठेवलेली आहे. हे बघा पुढं.
पूजा चालू आहे कधीपासूनची, आत्ताच आपण येतोय. इकडं रांगोळी इकडं काढलेली आहे आणि इकडं चालू आहे. मस्त काढा मस्त.
या हो, आम्हाला येतात तुमच्यासारख्या.
रांगोळी वगैरे सगळं चालू आहे इकडे. इकडे छानपैकी रांगोळी काढलेली आहे मस्त. तर चला आतमध्ये जाऊ आता आपण. पूजा चालू आहे आतमध्ये. तर इकडे बघा मस्त गरमागरम चाय बनवली आहे. हे काका देत आहेत चाय, सगळे बसलेले आहेत मागे त्यांना. आणि हे जे मुखवटे आहेत ना याची पूजा केलेली आहे आणि तिकडे ते आता लावणार, मस्त साडी वगैरे नेसवणार. हे बघा छानपैकी सजवले. पालखी पण.
उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. आवाहित महागंध सहित वरुणदेवाय देवताभ्यो नमः सहित स्थापित आवाहित परिवार देवताभ्यो नमः. प्राणाय नमः, अपानाय, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. तस्मै आहारं भोगं भोजन निवेदयामि.
तर आता नैवेद्य वगैरे झाला आहे, आता ओट्या वगैरे भरल्या जातील देवीच्या आणि नंतर महाप्रसाद होईल. तर मगाशी आरती वगैरे सगळं झालं आहे, नैवेद्य पण झालं आहे, आता महाप्रसाद होईल. मगापासून ना हे सॉन्ग वगैरे आहेत लावलेले, त्यामुळं कॉपीराईट येईल, त्यामुळं मी व्हिडिओ वगैरे जास्त बनवता नाही आलं, शूट नाही करता काय आलं. आता इकडे लाईन लागले ओटी भरण्यासाठी. माझी मम्मी अजून तेच आहे, तू भर नंतर. लय लाईन आहे मोठी. हाय. आता पंगत बसणार आहे, इथं जेवण वाढतायत. ते बघा व्हिडिओ चालू आहे. हां, हे बघा पम्या वाढताय भाजी. काय काय आहे? भात, डाळ, भाजी, मिरची. इकडे हे करतात आणि इकडे बघा हे बसले पण जेवायला या साईडला पहिल्या पंक्तीत. मजा आहे तुमची. <laughs> सगळं बसलेत. <laughs> बायका नंतर हे करतील महिला मंडळ. आता ओटा वगैरे भरतायत आणि इकडे बायका पण जेवायला बसल्यात त्या साईडला. ते काका भात भात वाढता, वाडा वाडा साईल.
होय होय. घ्या पोटभर जेवा, पोटभर जेवा.
<laughs> आता आम्ही पण बघतो जेवायचं काय ते.
बघूया पहिल्यांदा काय काय. हे वांगा वाटाणाची भाजी, भात आणि डाळ इकडे आहे सगळं.
माणसाच्या फक्त पानावर
हे प्रसाद आहे, प्रसाद आहे ना ना?
हा प्रसाद आहे, महाप्रसाद आहे, महाप्रसाद.
हा का? हा, लोणचा.
हा देतो मी देतो ना.
चला चैतू बसता मेलं, मला पण बघ. पत्रावली गेली. सगळं वाढलेलंच आहे इकडे, वाढायचंय.
आणि मी काय करू? आम्ही बसूया आता. वाटा ना मग तुम्ही आम्हाला वाढा.
हा, <laughs> आता पहिले आम्ही जेवून घेतो, नंतर जेवायला वाढायचंय.
जेवा जेवा.
भात, डाळ, दोन भाज्या, मिरची, लोणचा.
कोबीची भाजी हवी आहे.
तर सर्वांनी सुरुवात केलेली आहे, आपण पण करूया जेवायला. आम्ही मगाशीच जेवलेलो, आमचं जेवण खाऊन झालं आणि मम्मीने अजून ओट्या भरते. अजून मम्मीचा नंबर नाही आलाय, आता येईल, सगळ्यात लास्ट आहे.
आम्ही जेवण बनवित होतो म्हणून लास.
का?
आम्ही जेवण बनवित होतो म्हणून लास आता माटिया भरू.
हा का? तर आता मम्मी भरते ओटी, सगळ्यात लास्ट, मागं कोणच नाही आहे. झाला. मगाशी पहिली पंगत बसली, आम्ही जेवलेलो आणि ही सेकंडवाली पंगत आहे. इकडं बायका बसताय, चाव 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 सगळा चालू आहे.
गाजर उपयोगी पडत संध्याकाळी.
<laughs> भरपूर खावा जिजानो, भरपूर खावा. हे सगळे बसलेत आता. अरे किती किती ट्रॅफिक झालं इथं. प्रसादी वाटताय दिनू. इकडून इकडे एक भाजी आहे वाटतं. सगळं झालं जेवण, खाली पण झालं. एक अर्धे दोन टोप. इकडे डाळ वाटतंय. संपला.
रोशा तू कुठं होतं? जेवलं काय?
जेवलो जेवलो.
अगो सगळ्यांचा व्हिडिओ केला.
होय होय, ते सगळे बसले तिकडं. पाणी भरते. त्यांची बघा काय मस्ती चालली आहे ती. इकडं बघा, इकडं बघा, सदमा लागलाय.
याला काय सदमा लागला की काय? हे पण मस्त आहे.
उठला बिचारा आता. आणि इकडे हे काय बसले ते नानाने. जेवलात काय? यांची मस्त मजा चालली आहे आता. ए तुम्ही जेवलात काय? जेवलात सगळे? नाही जेवलात? अच्छा, आज सुट्टी तुम्हाला होती? आज काय मंडे ना, सुट्टी का होती आज? काय हा काय भारी आहे तुमचं बाई, मस्त. देवळात कार्यक्रम म्हणून यांना सुट्टी. याचं काय चाललंय बघा. काय मग झाला खाऊन पिऊन मस्त? चला आता ना आम्ही मगाशीच जेवलो आणि थोडा आरामात करतोय. काय मोबाईलवर टाइमपास चाललाय इकडं. ही नाव काय तुझं? काय?
माधुरी.
माधुरी. आणि मागे बघा पप्पू आहे ना, तो बघा दगडी <laughs> मारण्याच्या ह्याच्यात आहे. त्याला वाटलं आम्हाला माहीत नाही म्हणून. बघून घ्या जा. गप असेल तो आता, आता काय नाही करणार. <laughs> तर मित्रांनो आता मी देवळातून घरी चाललोय. चैत्या आहे पाठीमागा. आणि ब्लॉग नाही बनवून झाला मला जास्त, काय शूट नाही करता आलं, कारण की पूर्ण सॉन्ग चालूच होते आणि कॉपीराईट वगैरे येईल म्हणून नाही मग काय केलं माहीत नाही आता किती मिनिटाचा ब्लॉग झाला आहे. तर चला हा ब्लॉग आपण इथंच संपू, नवीन व्हिडिओमध्ये भेटू.